नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृत्यू नेमका कसा झाला ते सांगणार आहे. त्यांच्या मृत्यूने अनेकांना धक्का बसला, पण आता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील काही धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. गोविंद बर्गे जे गेवराई तालुक्यात एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते, त्यांची ओळख 1.5 वर्षांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातील तुळजाभवानी मंदिरात असलेल्या एका कला केंद्रात झाली. तिथे त्यांची भेट पूजा गायकवाड या 21 वर्षाच्या तरुणीशी झाली. पूजा मूळची सोलापूरमधील बार्शीची होती. त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. गोविंद तिच्या प्रेमात इतके वेडे झाले की त्यांनी तिच्यावर लाखो रुपये उधळले. त्यांनी तिला सोन्याचे दागिने, एक महागडा मोबाईल आणि वेळोवेळी पैसे दिले. पूजाने याचा फायदा घेतला आणि हे पैसे आपल्या नातेवाईकांच्या नावावर जमिनी आणि प्लॉट घेण्यासाठी वापरले. पूजाने गोविंद यांना सांगितले की आजपासून मी तुमची मालकीण आहे आणि तुम्ही माझा सर्व खर्च बघायचा. गोविंद तिच्या प्रेमात इतके बुडाले होते की त्यांनी पूजाची ही अट मान्य केली. पण पूजाची लालसा दिवसेंदिवस वाढत होती. तिने गोविंद यांच्याकडे गेवराईतील त्यांचा अलिशान बंगला आपल्या नावावर करण्याची मागणी केली. जेव्हा गोविंद यांनी ही मागणी पूर्ण करण्यास नकार दिला, तेव्हा पूजाने त्यांना बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. या धमक्यांमुळे गोविंद मानसिक तणावाखाली होते. त्यांनी आपल्या मित्रांशी बोलत असताना सांगितलं होतं की मी पूजाला माझ्या सख्ख्या बायकोपेक्षा जास्त प्रेम केले, पण ती आता मला सतत त्रास देत आहे. गोळी लागल्यानंतरचा वेदनादायक क्षण. गोविंद बर्गे यांनी 9 सप्टेंबरच्या रात्री पूजाला भेटण्यासाठी तिच्या घरासमोर गाडी उभी केली, पण पूजा त्यांना भेटायला आली नाही. निराश आणि हताश झालेल्या गोविंद यांनी गाडीतच बसून स्वतःवर गोळी झाडून घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद यांनी उजव्या कानशिलेवर पिस्तूल ठेवून चाप ओढला. गोळी त्यांच्या डोक्यात शिरली आणि डाव्या डोळ्याच्या भुवईच्या वरच्या भागातून बाहेर पडली. गोळी लागल्यानंतर ते एका बाजूला कलंडले आणि काही मिनिटातच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांना त्यांच्या गाडीतून बिअरचे कॅन मिळाले. तपासणीत असेही समोर आले की त्यांनी आत्महत्या करताना गाडी सुरू ठेवली होती, ज्यामुळे गाडीची बॅटरी आणि डिझेल पूर्णपणे संपलं होतं. शेवट. गोविंद बर्गे यांचा मृत्यू केवळ एका अपघाताचा परिणाम नाही, तर एका प्रेमकहाणीचा दुर्दैवी अंत होता. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेमाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीपासून सावध राहणे किती महत्त्वाचं आहे आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे किती गरजेचे आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.